भगवद्गीता अध्याय तीन कर्मयोग. श्री ज्ञानेश्वरी. श्री गणेशाय नमः. अर्जुनोवाच. ज्यायसी चेत कर्मणस्ते मता बुद्धिर्जनार्दन तत्किं कर्मणि घोरे मां नियोजयसि केशव. मग ऐका अर्जुने म्हणितले, देवा तुम्ही जे वाक्य बोलिले ते निके म्या परिसले कृपानिधी. तेथ कर्म आणि कर्ता उरेची ना पाहता ऐसे मत तुझे श्री अनंता निश्चित जरी. तरी माते केवी श्रीहरी म्हणसी पार्था संग्रामु करी येला जसी न महाघोरी कर्मी सुता. हागा कर्म तुझी अशेष निरंकरिसी निशेष तरी मज करवी हे हिंसक का करविसी. तरी हेंची विचारे ऋषिकेशा तू मानदेसी कर्मलेशा आणि येसनी हे हिंसा करवित आहासी. व्यामिश्रेणेव वाक्येन बुद्धिं मोहयसीव मे तदेकं वद निश्चित्य येन श्रेयोऽहमाप्नुयात्. देवा तुवांची ऐसे बोलावे तरी आम्ही नेनती काय करावे. आता संपले म्हणो पाघवे विवेकाचे. हागा उपदेशु जरी ऐसा तरी अपभ्रंशु तो कैसा. आता पुरला आम्हा दिवसा आत्मबोधाचा. वैद्यू पथ्य वारुणी जाये मग जरी आपणची विषसुये तरी रोगिया कैसे निजे सांगे मज. जैसे आंधळी सुई जेव्हा टाका मजवन कामाजवन दिजे मर्कटा तैसा उपदेशु हा गोमटा वाढवला आम्हा. मी आधींची काही नेने तरी कवळिलो मोहे येणे श्रीकृष्णा विवेकू या कारणे पुसिला तुझ. तव तुझे एक एक नवाई येथ उपदेशा माझी गोवाई तरी अनुसरली या काई ऐसे की जे आम्ही तनुमनु जीवे तुझे या बोला ओठंगावे आणि तुवाची ऐसे करावे तरी सरलो सरले म्हणे. आता ऐसी या परिबोधिसी तरी निके आम्हा करीसी येथ ज्ञानाची आस कायसी अर्जुन म्हणे. तरी ये जाणीवेचे किर सरले परी आणि एक असे जाहले जे थिते हे ढवळले मानस माझे. तेविंची श्रीकृष्ण आहे तुझे चरित्र काही नेने जरी चित्त पाहसी माझे ये निमिषे ना तरी झकवी तू आहासी माते की तत्वची कथीसी ध्वनी ते हे अवगमिता निरुते जाणवेना. म्हणून ऐके देवा हे भावार्थू आता न बोलावा मज विवेकू सांगावा मराठाजी. मी अत्यंत जड असे परी ऐसाही निके परी येसे श्रीकृष्णा बोलावे तो तैसे एकनिष्ठ. देखे रोगा ते जिनावे औषध तरी देयावे परी ते अतिरुच्च व्हावे मधुर जैसे. तैसे सकळार्थ भरित तत्व सांगते उचित परिबोधे माझे चित्त जया परी. देवा तुझ ऐसा निज गुरु आजी आरती धनी का न करू येथ भिडकवनाची धरू माया मुची. हागा कामधेनुचे दुभते दैवे जाहले जरी आपैते तरी कामनेची का तेथे वाणी कीजे. जरी चिंतामणी हाता चढे तरी वांछेचे कवन सांकडे का आपुले निसुरवाडे इच्छावे ना. देखा अमृत सिंधू ते ठाकावे का मग तहाणाची जरी फुटावे तरी सायासु का करावे मागील ते. जैसा जन्मांतरी भोवती उपासिता श्री लक्ष्मीपती तू दैवे आजी हाती झालासी जरी. तरी आपुल्या सवेशा कान माग कान मागावासी परेशा देवा सुकाळू हा मानसा जाह पाहला असे. देखे सकळार्तींची जी आले आजी पुण्य यशासी आले हे मनोरथ जाहाले विजयी माझे.
जी जी परममंगळधामा सकळ देव देवोत्तमा तू स्वाधीन आजी आम्हा म्हणौनिया. जैसे मातेच्या ठाई अपत्य नवसुरू नाही स्तन्या लागुनी पाहिजी या परी तैसे देवातून ते पुसीज तसे आवडे ते आपुलेनी आर्ते कृपानिधी परिपारत्रिकी हित आणि आचरिता तरी उचित ते सांगे एक निश्चित पार्थू म्हणे. श्री भगवानुवाच लोकेस्मिन् द्विविधा निष्ठा पुरा प्रोक्ता मया नघ ज्ञानयोगेन सांख्यानां कर्मयोगेन योगिनां. या बोला श्री अच्युत म्हणतसे विस्मितु अर्जुन हा ध्वनितु अभिप्राव जो जे बुद्धियोगु सांगता सांख्य मतसंस्था प्रकटिली स्वभावता प्रसंगे आम्ही तो उद्देशुतु नेनिसीची म्हणून क्षोभला शिवायांची तरी आता जाणे म्यांची उक्त दोन्ही अवधारी वीरश्रेष्ठा ये लोकी या दोन्ही निष्ठा मजची पासून प्रगट अनादि सिद्ध. एक ज्ञानयोगु म्हणजे जो सांख्य अनुष्ठीजे जेथ ओळखी सवे पाविजे तद्रुपता. एक कर्मयोगु जाण जेथ साधक जन निपुण होऊन निर्वाण पावती वेळे. हे मार्गु तरी दोन्ही परी एकवटती निदानी जैसे सिद्ध साध्य भोजनी तृप्ती एक का पूर्वापरसरिता भिन्न दिसती पाहता मग सिंधू मिळणी ऐक्यता पावती शेखी. तैसी दोन्हीही मते सुचिती एका कारणाते परी उपास्तिते योग्य ते आधीन असे. देखे उपलवना सारिसा परि पक्षी फळासी झोंबे जैसा सांगे नरू केवी तैसा पावे वेगा तो हळूहळू ढाळे ढाळे कतुलेनी एके वेळे तया मार्गाचे निबळे निश्चित ठाकी तैसे देखपा विहंग ममते अधिष्ठुनी ज्ञानाते सांख्य सद्य मोक्षाते आकळीती. येर योगी कर्माधारे विहितेंची निजाचारे पूर्णता अवसरे पावते होती. न कर्मणामनारंभ्यान्नैष्कर्म्यं पुरुषोऽश्नुते न च संन्यसनादेव सिद्धिं समधिगच्छति. वांचेनी कर्मरम कर्मारंभ उचित न न करिता सिद्धवत कर्महीना निश्चित होईजे ना की प्राप्त कर्म सांडिजे तुलेनी नैष्कर्म्य होईजे. हे अर्जुना वाया बोलीजे मूर्खपणे सांगे पैल तिरा जावे ऐसे व्यसन का जेथ पावे तेथ नावे ते त्यजावे घडे केवी. नातरी तृप्ती इच्छिजे तरी कैसे निपाकू न कीजे की सिद्धही न सेविजे केवी सांगे. जव निरार्तता नाही तव व्यापारू असे पाही मग संतुष्टीच्या ठाई कुंठे सहजे. म्हणून ऐके पार्था जया निष्कर्मेपदी असता तया उचित कर्म सर्वथा त्याज्य नोहे. आणि आपुलिये चाडे आपादिले हे मा हे मांडे की त्यजिले कर्म सांडे ऐसे आहे. हे वायांची सैरा बोलीजे उकलू तरी देखुनी पाहिजे परित्यजिता कर्म न त्यजे निभ्रांत मानी. नहि कश्चित् क्षणमपि जातु तिष्ठत्य कर्म कृत कार्यते ह्यवश्यः कर्म सर्वः प्रकृतिजैर्गुणैः. जव प्रकृतीचे अधिष्ठान तव सांडी मांडी हे अज्ञान जे चेष्टा ते गुणाधीन आपैसी असे देखे विहित कर्म जे तुले ते सगळे जरी वोसंडिले तरी स्वभाव काय निमाले इंद्रियांचे. सांगे श्रवणी ऐकावे ठेले की नेत्रींचे तेज गेले हे नासारंध्र बुझाले परिमळूनी घेता ना तरी प्राणापानगती की निर्विकल्प जाहली मती की क्षुधा तृषादी आर्ती खुंटलिया. हे स्वप्नावबोधू ठेले चरण जालो विसरले चरण चालो विसरले हे असो काय निमाले जन्म मृत्यू. हे न ठकेची जरी काही तरी सांडिले ते काही म्हणून कर्मत्यागू नाही प्रकृती म्हणता. कर्म कर्म पराधीनपणे निपजतसे प्रकृती गुणे यरी धरी मोकली अंतःकरणे वाहिजे वाया. देखे रथी आरूढीजे मग जरी निश्चळू बैसेजे तरी चळू होऊनी हिंडीजे परतंत्रा. का उचलिले वायू वायुवशे चळे शुष्क पत्र जैसे निचेष्ट का आकाश परिभ्रमे तैसे प्रकृती आधारे कर्मेंद्रिय विकारे निष्कर्म ही व्यापारे निरंतर. म्हणून संगू जव प्रकृतीचा तव वरी त्यागू न घडे कर्माचा ऐसी आहे करू म्हणती तयांचा आग्रहोची रे. कर्मेंद्रियाणि संयम्य य आस्ते मनसा स्मरन् इंद्रियार्थान् विमूढात्मा मिथ्याचारः स उच्यते. जे उचित कर्म सांडिती मग नैष्कर्म्य होऊ पाहती परी कर्मेंद्रिय प्रवृत्ती निरोधुनी तया कर्मत्यागू न घडे जे कर्तव्य मनी सांपडे वरी नटती ते पुढे दरिद्र जाण. ऐसे ते पार्था विषयासक्त सर्वथा ओळखावे तत्वता भ्रांती नाही. आता देई अवधान प्रसंगी तुझ सांगीन या नैराश्याचे चिन्ह धनुर्धरा. यस्त्विंद्रियाणि मनसा नियम्यारभतेऽर्जुन कर्मेंद्रिय कर्मयोगमसक्तः स विशिष्यते. जो अंतरी दृढ परमात्मरूपी गूढ बाह्यांतरी रूढ लौकिक भागू जो इंद्रिय आज्ञा न करी विषयांचे भय न धरी प्राप्त कर्म नाभेरी उचित जे जे तो कर्मेंद्रिय कर्मी राहटता तरी न नियमी परी तेथींचे निउर्मी झांकाळ झांकोळेना. तो कामना पत्रे न घेपे मोहमळे न लिंपे जैसे जळी जळे न शिंपे पद्मपत्र तैसा संसार संसार संसर्गामाजी असे संक सकळांसारिखा दिसे जैसे तोय संज्ञा भासे भानुबिंब तैसा सामान्यत्वे पाहिजे तरी साधारण तरी साधारणुची देखीजे एरवी निर्धारिता नेणिजे सोय जयाची. ऐशा चिन्ही चिन्ही तू देखसी तोची मुक्तू आशापाशरहितू ओळख पा अर्जुना तोची योगू योगी विशेषी जे जो जगी म्हणून ऐसा होय या लागी म्हणिपे तू ते तू मानसा नियमू करी निश्चळू होय अंतरी मग कर्मेंद्रिय व्यापारी वर्ततू सुखे. नियतं कुरु कर्म त्वं कर्म ज्यायो ह्यकर्मणः शरीरयात्रापि च तेन प्रसिद्धे प्रसिद्धेदकर्मणः. म्हणून नैष्कर्म्य व्हावे तरी येथ ते न संभवे आणि निषिद्ध केवी रहाटावे विचारी पा. म्हणून जे जे उचित आणि अवसरे करुणी प्राप्त ते कर्म हेतुरहित आचरे तू पार्था. आणि काही एक नसी तू हे कवतिक जे ऐसे कर्ममोचक आपैसे असे. देखे देखे अनुक्रमाधारे स्वधर्मु जो आचरे तो मोक्षु तेणे व्यापारी निश्चित पावे. यज्ञार्थात् कर्मणोऽन्यत्र लोकोऽयं कर्मण कर्मबंधन तदर्थं कर्म कौन्तेय मुक्तसंगः समाचार. स्वधर्म जो बापा तोची नित्य जाणपा म्हणून वर्तता तेथ पापा संचारू नाही हा निजधर्म जे सांडे आणि कुकर्मी रती घडे तैंची बंधू पडे संसारिक. म्हणून स्वधर्मानुष्ठान ते अखंड यज्ञयाजन जो करी तया बंधन काहींची न घडे. हा लोकू कर्मे बांधिला जो परतंत्राभूत झाला तो नित्य यज्ञाते चुकला म्हणून या. आता येची विषी पार्था तुझ सांगेन एक मी कथा जै सृष्ट्यादी संस्था ब्रह्मेने केली. सह यज्ञ प्रजा सृष्ट्वा पुरोवाची प्रजापती. अनेन प्रसविष्यध्यमेष वोस्ति वोस्त्विष्टकामधुकः. तै नित्य यागसहिते सृजिली भूते समस्ते परिणेन तिची ते यज्ञाते सूक्ष्म म्हणौनी. ते वेळी प्रजी प्रजी विनविला ब्रह्मा देवा काय आश्रय येथ आम्हा तव म्हणो क तव म्हणे तो कमळ जन्मा भूतांप्रती. तुम्हा वर्ण विशेष वशे आम्ही हा स्वधर्मोची विहिला असे याते उपासा मग आपैसे पुरती काम. तुम्ही व्रत नियमून करावे शरीराते न पिडावे दुरिकेही न अवचावे तीर्थांसी गा योगादिके साधने साक्षांग साकांक्ष आराधने मंत्रयंत्र विधाने झणी करा. देवतांतरा न भजावे हे सर्वथा काही न करावे तुम्ही स्वधर्म यज्ञ यजावे अनायासे. अहेतुके चित्ते अनुष्ठापाया ते पतिव्रता पती ते जिया परी तैसा स्वधर्मरूप मखू हाची सेव्य तुम्हा ऐकू ऐसे ऐसे सत्य लोकनायकू बोलता जाहला. देखा स्वधर्माते भजाल भजाल तरी कामधेनु हा होईल मग प्रजा होन संडील तुमते कदा. देवान भावयता तेन ते देवा भावयन्तु वः. परस्परं भावयतं श्रेयः परमवाप्स्यस्थ. जे येणे करुणी समस्ता परितोषु होईल देवता मग ते पुन्हा मग ते तुम्हा इप्सिता अर्था ते दे देती. या स्वधर्म पूजा पूजिता देवता गणां समस्तां लो योगक्षोमु निश्चिता करीती तुमचा. तुम्ही देवांते भजाल देव तुम्हा तुष्टतील ऐसी परस्परे घडेल प्रीती जेथ. तेथ तुम्ही जे करू म्हणाल ते आपैसे सिद्धी जाईल वांछितही पुरेल मानसींचे वाचा सिद्धी पावाला आज्ञापक होवाल म्हणिते तुमते मागतील महारिद्धी. जैसे ऋतपतीचे द्वार वनश्री निरंतर ओळंगे फळभार लावण्येसी तैर्दत्तान प्रदायेभ्यो यो भुङ्क्तेस्तेन एव सहा. तैसे सर्व सुखे सहित दैवची मूर्तिमंत येईल देखा काढत तुम्हांपाठी ऐसे समस्त भोग भरित होवाल तुम्ही अनार्त. जरी स्वधर्मणी जरी स्वधर्मनिरत वर्ताल बापा का झाली या सकल संपदा जो अनुसरेल इंद्रियमदा लुब्ध होऊन या स्वादा विषयांचिया. तीही यज्ञ भाविकी सुरी जे हे संपत्ती दिधली पुरी तया स्वधर्मी सर्वेश्वरी न भजेल जो. अग्निमुखी हवन न करील देवता पूजन प्राप्त वेळ भोजन ब्राह्मणाचे. विमुखू होईल गुरुभक्ती गुरुभक्ती आदर न करील अतिथी संतोषणे देईल ज्ञाती आपुलिये. ऐसी स्वधर्म क्रिया रहितू आथिलेपणे प्रमत्तू केवळ भोगसक्तू होईल जो तया मग पाव थोर आहे जेणे ते हातीचे सकळ जाये. देखा प्राप्तही न लाही भोग भोगू. जैसे गतायुषी शरीरी चैतन्य चैतन्य वासू न करी कानी दैवाच्या घरी न राहे लक्ष्मी. तैसा स्वधर्म जरी लोपला तरी सर्व सुखाचा थारा मोडला जैसा दीपासवे हरपला प्रकाशू जाय. तैसी निजवृत्ती जेथ सांडे तेथ स्वतंत्र ते वस्ती न घडे ऐका प्रजा हो हे पुढे विरंची म्हणे.
म्हणून स्वधर्म जो सांडील तयांते काळू दंडील चोरू म्हणून हरील सर्वस्व तयाचे. मग सकळ दोषू भवते गिवसोनी घेती तया ते. रात्रीं समयी स्मशानाते भूते जैसी तैसी त्रिभुवनींची दुःखे आणि नानाविधे पातके दैन्य जात तितुके तेथेंची वसे. ऐसे होय तया उन्मत्ता मग न सुटे बापा रुदता परिकल्पांती सर्वथा प्राणीगण हो. म्हणून निजवृत्ती हे न संडावी हे न संडावी इंद्रिये बरळून दावी ऐसे प्रजांती शिकवी चतुराननु. जैसे जळचरा जळ सांडे मग तत्क्षणी मरण मांडे हा स्वधर्मु तेने पाडे विसंबो नये. म्हणून तुम्ही समस्ती आपुलालिया कर्मी उचिती निरत व्हावे पुढत पुढती म्हणिपत असे. यज्ञशिष्टाशिनः सन्तो मुच्यन्ते सर्वकिल्बिषैः भुञ्जते ते त्वघमपाये पचन्त्यात्मकारणात्. देखा विहित क्रिया विधी निर्हेतुका बुद्धी जो असती ये समृद्धी विनियोग करी. गुरु गोत्र अग्निपूजी अवसरी भजे द्विजी निमित्तादिकी यजी पितरोद्देशे. या यज्ञक्रिया उचिता यज्ञेशी हवन करिता हुतशेष स्वभावता उरे जे जे. ते सुखी आपले घरी कुटुंबेसी भोजन करी की भोग्यची ते निवारी कल्मषाते. ते यज्ञावशिष्ट भोगी म्हणून सांडिजे तो अघी जया परी महारोगी अमृत सिद्धी. की तत्वनिष्ठु जैसा नागवे भ्रांतिलेशा तो शेषभोगी तैसा नाकळे दोषा. म्हणून स्वधर्मे जे अर्जे ते स्वधर्मेंची विनियोगी जे मग उरे ते भोगी जे संतोवेंशी संतोषेंशी. हे वांचुनी पार्था रहाटो नये अन्यथा ऐसी अध्याय कथा श्री मुरारी सांगे. जे देहची आपणपे मानिती आणि विषयांते भोग्य म्हणती या परते न स्मरती आणिक काही. हे यज्ञोपकरण सकळ नेनत साते व बरळ अहंबुद्धी केवळ भोगू पाहती. रामकृष्ण हरी.